एकोणीसशे अठरा साली जपानच्या होक्कायडो भागात एकिची नावाच्या तरुणाने आपल्या लहान बहिणीसाठी एक सुंदर मनगळी आणली. काळे केस, लाल ओठ आणि नाजूक चेहरा. ती बहीण त्या मनगळीवर प्रचंड प्रेम करायची. तिनं तिला ओकिकू असं नाव दिलं. पण काही महिन्यांनीच त्या बहिणीचा अचानक मृत्यू झाला. दुःखी कुटुंबाने तिच्या आठवणीत ती मनगळी घरातील मंदिरात ठेवली. पण काही दिवसांनी त्यांना लक्षात आलं, त्या मनगळीचे केस वाढत आहेत. सुरुवातीला ओठांपर्यंत असलेले केस खांद्यापर्यंत आले. लोक म्हणतात, त्या मनगळीमध्ये त्या लहान मुलीचा आत्मा वसला आहे. कितीही वेळा केस कापले तरी ते पुन्हा वाढतात. वैज्ञानिक तपासणी केली असता ते केस खऱ्या मानवाचे असल्याचं निष्पन्न झालं. भीतीने कुटुंबाने ती मनगळी मन्नेमजी मंदिरात दान केली. आजही ती तिथे बंद काचेत ठेवलेली आहे आणि भिक्षू तिचे केस वेळोवेळी कापतात. मंदिरातील लोक सांगतात, रात्री कधीकधी त्या मनगळीचे डोळे किंचित हलतात, जणू ती अजूनही आपल्या मालकिणीकडे पाहत आहे. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मंदिराच्या सभोवती एक हळू आवाज ऐकू येतो, ओकिकू, ओकिकू.